Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
बाहेर निघतोय तो अक्षरशः पोलीस प्रोटेक्शन मध्ये बाहेर काढण्यात येतोय. पोलीस समोर उभे आहेत, त्याला तो त्याला साईड देतात ते बाहेर निघण्यासाठी. आणि काही आंदोलनकर्ते पण तिथे आहेत ज्यांचं म्हणणं आहे, पाटलांनीच आपल्याला सांगितलंय की हे रस्ते आपण खाली करून घेतले पाहिजेत. त्यामुळे पोलीस, त्यानंतर इतकी सगळी जमलेली मंडळी, असे सगळे एकमेकांच्या सोबत इथे आहेत आणि ते हळूहळू हळूहळू रस्ता खाली करण्याचा प्रयत्न करतायत. ठिकठिकाणून गाड्या चालल्या आहेत, सगळी वेगवेगळ्या ठिकाणून मंडळी इथे जमा झाली आहेत आणि रस्ता तर आता अडवलाय कारण त्यांचं म्हणणं आहे, जायचंय कुठे? ए भाई, काय झालं?
हे सरकार आरक्षण देत नाहीये. सरकार सगळं कोर्टाच्या हिशोबावर सोडून देतंय. कोर्ट म्हणतंय आमचं काही घेणं देणं नाहीये. कोर्ट म्हणतंय तुमचं तुम्ही बघून घ्या. सरकार सगळं पोलिसाला समोर ढकलतंय आणि पोलीस सगळं बाहेर काढायला सांगतेत आणि वाशीला कोणतेही नियोजन नाहीये.
अरे पण कोर्टाने निर्देश दिला असं त्यांचं म्हणणं होतं. पोलिसांचं कोर्टाने निर्देश दिलाय असं पोलिसांचं म्हणणं आहे.
काय म्हणणं होतं? कोर्टाचा कोर्टाने निर्देश हे दिलाय की सरकारला,
पुढे पुढे
कोर्टानं सरकारला हे निर्देश दिलाय की तीन वाजेपर्यंत सगळी मुंबई रिकामी करायला सांग.
थांबा आता एकदा, थांबा थांबा.
निर्णय येईल तीन वाजेपर्यंत सगळे आपल्याला गाड्या हटायच्या आहे. जर आपण जर पाटलाला मानलं नसेल, जर Maratha नसेल तर पाटलाचा आदेश मानणार नाही तुम्ही. न एका शब्दात पाटलाचा आदेश मानून निघून जाणार. पाटलाचा आदेश आहे, मीडिया पहा, चला लवकर सोडा, लवकर व- रस्ता सोडा, मोकळा करा. प्रशासनाला मदत करायची. जसे आपल्या आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे झाले, नंतर काय मुंबईला आलो, शांतता झालो, शांतता जायचं आपला त्रास करायचा आपल्याला. चला चला आपण हा एक पलीकडून पलीकडून गाड्या थांबवतो आम्ही. तुम्ही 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 गर्दी कमी करा. चला तुम्ही आपण.
डीसीपी मुंडे तिथे. सर, नक्की काय झालं? तीन वाजेपर्यंत रोड व्हॅकेट करायला सांगितलं.
हॅलो हॅलो हॅलो, हे सर्वांनी एक एक मिनिट, एक मिनिट, एक सर्वांनी दोन मिनिटं शांत द्या. नंतर काय घोषणा द्यायच्या ते द्या. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. दादा
मी बाजूला गेलो.
दादा ऐका ऐका, कोणताही असा गोंधळ करू नका जे आपल्या परत एकदा आपल्या विरुद्ध काहीतरी वापरलं जाईल असं. ठीक आहे, ऐका माझं ऐका. जे जे दादा आहेत तुम्हाला माहित आहे दादा काय निर्णय घेतील. दादा या बघतायत काय चालू आहे कोर्टात काय नाही. दादानी जे सांगितलं तेवढंच ऐका, आम्ही म्हणतोय. लक्षात आलं का? ऐका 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 ऐका, थांबा जरा, थांबा जरा. आता जे सांगितलंय ते करा, त्याच्यानंतर काय वेगळं दादा तुम्हाला निर्णय देतील तर ते देतील. आता तुम्ही स्वतः निर्णय घेऊ नका, एवढंच मला म्हणायचंय. आणि एकदा ऐका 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 ऐका. आणि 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 जे उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत ते जर दादाही म्हणतात आपल्याला पाळायचे आहेत, तर माझी विनंती आहे पोलीस ज्या सूचना देत आहेत ते त्यानुसार आहेत, त्या कृपया ऐका. ठीक आहे.
दोन मिनिट. आता दादा पत्रकार परिषद घेणार आहेत. तुम्हाला बी साहेब एक नम्र विनंती आहे, दादानी पत्रकार परिषद आम्हाला सांगू द्या, गाड्या काढतो तेव्हा लगेच काढल्या जाते. दोन मिनिटात.
दादाची पत्रकार परिषद तुम्ही पाहिले नाही. पाटला सकाळपासून दोनदा सूचना आ-
आजाद मैदान के बाहर हूं मैं, आजाद मैदान के बाहर.
स्टेजवर सूचना आहे. मी
माहौल है मेरा मुंबई को दे रखा है.
भैया.
चला सांगा, दादांनी सूचना दिलेली आहे सगळ्यांना. ऐका ऐका, आम्ही काही खोटं बोलणार नाही. पा, पोलिसांनी तुम्हाला कसलीही त्रासदायक भूमिका घेतलेली नाहीये, तुम्ही समजून घ्या. आम्ही सगळं बघतोय, पण काही पोलिसांनी हे नाही केलेलं आहे. तर मग मग जे आम्हाला आमच्यावर बंधनकारक आहे, तुमच्यावर बंधनकारक आहे, तेवढं ऐकावं लागेल आपल्याला. ठीक आहे,
एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. हे काय मोकार गाड्या नाहीत, अन्न पाण्याच्याच गाड्या आहेत. हे मोकार गाड्या नाहीत, गाड्या नाहीत.
पागल गेला का तू? असं काय बोलतो तू? तू सध्या मीडिया मध्ये ऐकून एकदा स्टेजवर तू फक्त पाच मिनिटं स्टेजवर
साहेब, सत्तावीस तारखेला, सत्तावीस तारखेला, सत्तावीस तारखेला पाण्याची बाटली भेटली का आपल्याला?
सात आठ लोक तिकडे चला, ते दादा सोबत जा, ते काय म्हणतात ते ऐका आणि मग बाहेर या.
मी तुमचा नंबर
Patch me, patch me. Okay okay. Mandar frame माझ्यावर घे. चल चल, धरला मी तुला. ये मागे मागे चालतंय आपलं असं त्यासोबत. चल धरलाय मी, चल. मोठी बॉटल आहे आणली. <laughs> नमस्कार, मी ओंकार. मुंबई तक मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि माझ्या इंट्रोडक्शनच्या आधी इथली सगळी चित्र बघा, यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. आणि त्याचं कारणच असं आहे की कोर्टाने आदेश दिले होते मुंबई शहर पूर्ववत करण्यासंदर्भात कोर्टाने क्लिअर कट सांगितलं. यानंतर प्रशासनाच्या काय चुका होत आहे याच्यावरही कोर्टाने लक्ष टिप्पणी केली. पण सगळ्यात महत्वाचं हे होतं ते म्हणजे तीन वाजेपर्यंत शहरातली म्हणजे दक्षिण मुंबईतली परिस्थिती पूर्ववत करणं आणि त्याच्या व्यतिरिक्त फक्त इतकंच नाही तर रस्ते खाली करणं, वॅकेट the roads असा क्लिअर कट यामध्ये इन्स्ट्रक्शन्स होते, ते करायला इथे सुरुवात झाली. आणि सुरुवात झाल्यानंतर सकाळपासून ज्या गोष्टी सगळ्या शांततेत होत्या त्या इंटेन्सिफाय झाल्या. Maratha आंदोलक सगळे एकत्र जमले. पोलिसांचं म्हणणं होतं की तुम्ही खाली केलं पाहिजे, पण आंदोलकांचं म्हणणं होतं की मग आम्ही जायचं कुठे? हा सगळा मोठा प्रॉब्लेम इथे होता. आता सगळे आंदोलक जमलेत. पोलिसांनी एक्स्ट्राच्या प्लॅटून्स होत्या त्या पण मागवल्यात. एसआरपीएफचे एक्स्ट्रा जवान तुम्हाला दिसतील सगळ्या रस्त्याने मार्च करतानाचे. आणि आधी जे फक्त डीसीपी झोन वन इथे होते त्याच्या व्यतिरिक्त आता सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणून पोलिसांचा फौज फाटा इथे जमलेला आहे. त्याचं कारणच हे होतं की ज्यावेळी पोलिसांनी मागणी केली, त्यांना आवाहन केलं की गाड्या काढून घ्या, त्यावेळी आंदोलक मात्र त्याला तयार नव्हते. शेवटी मनोज जरांगेंचं जे डेलिगेशन आहे या सगळ्यातलं Maratha आंदोलकांचं, त्यातले नेते मंडळी इथं पोहोचली, त्यांनी या कार्यकर्त्यांना आवाहन केलं, पण तरी सुद्धा कार्यकर्ते अजून सुद्धा काही ऐकायला या सगळ्यामध्ये तयार नाहीत.